नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्यांच्याकडे वेळेचं भान आहे त्याच्याकडे यश धावून येते. वेळ हा आपल्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान संपत्ती म्हणून ओळखली जाते, पण दुर्दैवाने आपण यालाच सर्वात कमी किंमत देतो. विचारा स्वतःला, माझ्याकडे क्षमता आहे, प्रतिभा आहे, पण तरीही मी यशस्वी का होत नाही? मी कायम बिझी असतो, पण माझं खरं काम किती पुढे सरकतंय? मी किती सुवर्ण संधी फक्त टाळाटाळ आणि बहाण्यांमुळे गमावल्या आहेत. आपल्याला यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये फरक ठरवणारा एक मोठा गुण माहिती आहे का? तो म्हणजे वेळेचं योग्य व्यवस्थापन. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यशस्वी लोक वेळेचा योग्य वापर कसा करतात, BusyWithoutWork म्हणजे नेमकं काय आणि त्यापासून कसं वाचायचं, काम टाळण्याच्या मानसिकतेला कसं हरवायचं आणि मोबाईल, वादविवाद, अतिरिक्त खर्च यासारख्या वेळ खाणाऱ्या सापळ्यांपासून कसं सावध राहायचं. तयार आहात का आपल्या वेळेचं सोनं करण्यासाठी आणि आयुष्याला यशस्वीतेच्या मार्गावर नेण्यासाठी? चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डॉक्टर उज्ज्वल पाटणी आपलं पुस्तक Jeet Ki Haar व्हा तयार यातील प्रकरण 7 मध्ये तुमचेही हेच पालुपद आहे का, वेळच मिळत नाही, यामध्ये काय म्हणतात ते पहा. आपल्याला काही व्यक्तींची क्षमता आणि प्रतिभेवर खूपच विश्वास असतो. अशी व्यक्ती जीवनात यशस्वी होईल याची आपल्याला पूर्ण खात्री असते. काही महिने किंवा वर्षानंतर त्या व्यक्तींकडे पुन्हा पाहिल्यावर ती अयशस्वी किंवा साधारण आयुष्य जगत असताना पाहून आश्चर्य वाटते. मनात कितीतरी प्रश्न येतात की सर्व काही असतानाही ती व्यक्ती अयशस्वी का झाली? मित्र हो, फक्त प्रतिभा, योग्यता किंवा क्षमता असणे यशस्वी होण्याची हमी नाही. यश काम केल्यामुळे मिळते. पूर्ण मेहनतीने तुमची क्षमता तुम्ही कामात लावणार नसाल तर ढीगभर गुण असूनही तुम्ही सामान्यच राहाल. त्यामुळे मी व्यक्तिशः अशा अनेक लोकांना पाहिले आहे जे फक्त टाळाटाळीमुळे सुवर्ण संधी गमावत आहेत. या टाळाटाळ करणाऱ्या जमातीची सर्वात मोठी गोष्ट होती ती कोणती, तर अनेक बहाण्यांनी आपले अपयश ते झाकून ठेवतात. वेळ नाही, बिझी होतो, श्वास घेण्याची फुरसत नाही असे वाक्य ऐकून मला हसू येते. अशी वाक्ये फेकणारे लोक सहसा BWW म्हणजेच BusyWithoutWork म्हणजेच काम नसताना कामात गुंतलेले असतात. मला वाटते की जो माणूस खरेच खूप साऱ्या जबाबदाऱ्या सांभाळतो त्याच्याकडे आणखी एक जबाबदारी देण्याची क्षमता असते. जो खराच कामात गुंतलेला असतो त्यालाच महत्त्वाचे काम करणे शक्य होते. त्यामुळे सर्वेक्षणाचे आकडे काय सांगतात की भारतीय लोकांमध्ये टाळाटाळ करण्याची जास्त वृत्ती आहे. साधे उदाहरण पाहायचे असेल तर टेलिफोन बिल, विजेचे बिल, परीक्षा अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिनांकास लागणारी लांबलचक रांग पहा. शेवटच्या तारखेपेक्षा जास्त अर्ज विलंब शुल्क म्हणजेच लेट फीज भरून जमा होतात. आपण रोज कामं टाळतो, ते कामं हळूहळू आकस्मिक बाब बनून जाते आणि त्याचा तणाव आपल्याला सहन करावा लागतो आणि अतिरिक्त पैसे देखील खर्च करावे लागतात. आळस आणि टाळाटाळीमुळे अनावश्यक कामे तयार होतात आणि या फेऱ्यात आवश्यक कामे निसटून जातात. कामात गुंतलेले असण्याची सबब सांगणारे परंतु सर्वात जास्त मोकळा वेळ असणारे अनेक लोक तुम्हाला माहीत असतीलच. जरा शांत डोक्याने विचार करून स्वतःच्या दिनचर्येवर नजर टाका. वेळ वाया घालविण्याच्या आणि टाळाटाळ करण्याच्या प्रवृत्तीचे तुम्ही शिकार तर नाहीत ना? आपण रोज वेळ वाया घालवतो अशा अनेक गोष्टी आहेत, जसे जास्त वेळ झोप घेणे, अनावश्यक TV पाहणे, कारण नसताना तर्कवितर्क करून बोलणे, जास्त वेळ फोनवर बोलणे, गरज नसेल त्या ठिकाणीही स्वतःचे ज्ञान सिद्ध करणे, गप्पा ठोकणे आणि निंदा करणे, ज्या अडचणी अस्तित्वात नाहीत त्यावर चर्चा करणे, त्यांची काळजी करणे आणि स्वतःचे गुणगान करणे. बहुतांशी लोक आपल्या सवयी आणि दिनचर्येवर लक्ष देत नाहीत. पूर्वी मला देखील वेळ कमी पडत असे. मी माझ्या दिनचर्येपर्यंत असे लक्ष दिले नाही तर सुरुवातीस मी जराही वेळ वाया घालवत नाही असे वाटले, परंतु पुन्हा एकदा खोलवर विचार केल्यावर माझ्या दोन चुका मला दिसल्या. मी टेलिफोनवर जास्त बोलतो आणि वादविवादात हिरिरीने भाग घेतो. पुन्हा माझ्या मनात विचार आला की एका बाजूला मी मार्गदर्शन शिबिरात बोलण्याची फीस घेतो आणि कोणत्याही वादविवादात फुकटचा सल्ला देतो. काही वेळ वादात जिंकल्याचा आनंद होतो आणि ज्ञानी असल्याचे लेबल लागते, परंतु हरलेल्या व्यक्तीसोबत संबंध फाटतात आणि वेळही वाया जातो. या चिंतनानंतर लगेच निर्णय घेतला की आता विनाकारण वादविवाद करणार नाही आणि फोनवरही कारणाशिवाय बोलणार नाही. आता माझ्याकडे दररोज 45 मिनिटे जास्तीचे आहेत आणि त्यात अनेक कामे होतात. तुमची कामे अर्धी राहत असल्यास किंवा काम विसरण्याची तुम्हाला सवय असल्यास मी म्हणतो म्हणून एक महिना रोजची कामे लिहा आणि पूर्ण झालेल्या कामावर काट मारा. फक्त एका महिन्यात तुम्हाला दिसून येईल की तुमचे एकही काम बाकी नाही. ऐकायचे म्हणून ऐकू नका. हा स्वस्त सल्ला देखील तुम्हाला खूप मोठे यश मिळवून देऊ शकतो. एक गोष्ट आपण ऐकूया. एकदा महाराज युधिष्ठिराच्या दरबारात एक ब्राह्मण आला आणि भिक्षा देण्याची त्याने विनंती केली. महाराज युधिष्ठिर न्यायप्रिय आणि दानशूर होते, त्यामुळे त्यांच्या दरबारातून कोणीही रिकाम्या हाताने परतत नसे. हे ब्राह्मण महाशय देखील आशेने आलेले होते. त्या दिवशी युधिष्ठिर कामात गुंतलेला असल्यामुळे त्यांनी ब्राह्मणाला विनम्रतेने पुढच्या दिवशी येण्यास सांगितले. जवळ बसलेला भीम हे सर्व पाहत होता. सायंकाळी दवंडी पेटत भीम साऱ्या शहरात सांगू लागला की अभिनंदन असो, बंधू युधिष्ठिराने मृत्यूवर विजय मिळवला आहे. ही गोष्ट युधिष्ठिराला समजली आणि त्यांनी भीमाला लगेच बोलावून दवंडीचे कारण विचारले. भीम म्हणाला, तुम्ही त्या ब्राह्मणाला उद्या या असे सांगितले, याचा अर्थ असा की उद्या आपण 100% जिवंत असणार हे तुम्हाला माहिती होते. अशा प्रकारे एक दिवस तुम्ही मृत्यूवर विजय मिळवलात, यामुळेच मी आनंद व्यक्त करीत होतो. पुढे युधिष्ठिर लगेच आपली चूक त्याला उमगली. ब्राह्मणाला बोलावून योग्य दक्षिणा देण्यात आली आणि कोणतेही काम टाळले जाणार नाही अशी प्रतिज्ञा करण्यात आली. मित्र हो, रोज छोटी छोटी कामे टाळली जात असतील तर मोठी कामे करता येणार नाहीत. मला आशा आहे की तुम्ही वेळ वाया घालवून आणि काम टाळून तुमचे भविष्य आणि स्वप्ने यासोबत विश्वासघात नक्कीच करणार नाही. शेवटी मित्रांनो, काही महत्त्वाचे मुद्दे. जी कामे करणे आवश्यक आहे ती लगेच करून टाका आणि जी करायची नसतील त्यासाठी नाही म्हणणे शिका. नकार ऐकून लोकांना एकदा वाईट वाटेल, पण दुसऱ्या वेळी तुमचा वेळ खाण्याचे धाडस ते करणार नाहीत. त्यानंतर पॉकेट मोबाईल, DigitalDiary सोबत ठेवा. दररोज झोपण्यापूर्वी पुढच्या दिवसाचा दिनक्रम डायरीत लिहून ठेवा. यामुळे तुम्हाला टाळाटाळ किंवा बहाणेबाजी करावी लागणार नाही आणि तुमची तत्परता वाढेल. आपण एखाद्या महत्त्वाच्या कामात गुंतलेले नसाल आणि एखादे काम आठवले तर लगेच करून टाका, नंतर करू म्हणून ते टाळू नका. मित्र हो, वेळ कोणासाठीही थांबत नाही, ती प्रत्येकासाठी सारखीच आहे. पण तिचा उपयोग कोण कसा करतो त्यावरच यश किंवा अपयश यांचा निर्णय होतो. यशस्वी लोकांना वेळ नाही असं कधीच होत नाही. ते वेळ काढतात, वेळ नियोजित करतात आणि वेळेचा सन्मान करतात. तर दुसरीकडे अयशस्वी लोक वेळ नाही हेच पालुपद घेऊन आपलं साधारण आयुष्य चालवत राहतात. थोडं विचार करा, मी माझ्या वेळेचा खरोखर योग्य उपयोग करतोय का? मी वेळ वाया घालवणाऱ्या सवयींवर काम करतोय का? माझ्या दिवसाच्या प्रत्येक तासाचं आणि मिनिटाचं मोल मला समजलंय का? वेळेचं योग्य व्यवस्थापन केल्याशिवाय प्रतिभाही व्यर्थ जाते, असे डॉक्टर उज्ज्वल पाटणी म्हणतात. म्हणूनच बहाण्यांना बाजूला सारूया, टाळाटाळ दूर करूया आणि आपल्या क्षमतेला पूर्ण ताकदीने साकार करूया. कारण शेवटी वेळेवर मिळवलेली सवयच आपल्याला यशाच्या शिखरावर घेऊन जाते. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्शला असेल तर लगेच एक छोटा पण महत्त्वाचा निर्णय घ्या. आजपासून आपल्या प्रत्येक क्षणाला योग्य दिशा द्या आणि तुमच्या वेळेचा खरा राजा बना. पुढच्या प्रेरणादायी व्हिडिओसाठी भेटूया. तोपर्यंत वेळेचा आदर करा, यश तुमचं होईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्यावेगळ्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.